नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी खूप असतात. प्रत्येकाला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडे भरपूर पैसा असावा, आपण जे मेहनत करतो त्या मेहनतीला यश यावं, त्यासाठी आपण प्रत्येकजण काही काही उपायसुद्धा करतात. किती कष्ट केले तरी पण आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा कधी टिकत नाही. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांना वाटते. जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे आपल्या सर्वांना असे वाटत असते. त्यासाठी सर्वांचे आपापल्या परीने ते प्रत्येकाचे प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश काही येत नाही. काही लोक थोडे कष्ट केले तरी त्यांना भरपूर पैसे मिळतात, पण खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असे असतात की त्यांना कितीही कष्ट घेतले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती काही सुधारण्याचं नावच घेत नाही. त्यांची गरिबी कधी पाठच सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो परंतु तो लगेच निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वीच त्यांचे मार्ग हे ठरलेले असतात. तर आज आपण बघणार आहोत की अशा काही व्यक्तींचे उत्पन्न का कमी असते, त्यांना आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी सुद्धा ते पैसे पुरत नाहीत, तर त्यातून बचत कशी होणार? उलट कर्जाचा डोंगर हा वाढत जातो आणि ते कर्जबाजारी होत राहतात. जर तुमचे पण असेच झाले असेल तर या परिस्थितीतून तुम्हाला जर बाहेर पडायचे असेल तर परिस्थितीमध्ये जर बदल करायचा असेल तर फक्त जो व्यक्ती हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आम्ही जे काही तुम्हाला आज उपाय सांगणार आहोत ते उपाय तुम्ही नक्की करून बघा. श्रद्धा भक्तिभावाने मनापासून केले तर तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच लाभ होतील. कारण कोणतेही कार्य केले तर ते मनापासून जर केले तर श्रद्धेने केलं आणि ते कार्य करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम म्हणजे आपल्याला विश्वास असला पाहिजे, हे काम माझे होणारच आहे, मी करणारच आहे, आपल्याला असा घट्ट विश्वास असला पाहिजे तरच आपले ते कार्य संपन्न होईल. म्हणून श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे कार्य करावेत, म्हणजे फक्त 2 महिन्यातच तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये किती बदल झाला आहे हे उत्पन्नाचे मार्ग तुम्हाला दिसतील. उत्पन्नामध्ये वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचतसुद्धा होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. पण व्हिडिओमध्ये सर्वप्रथम पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वप्रथम म्हणजे आपल्या घरातील मीठ. मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरातील मीठ पूर्णपणे कधीच संपू देऊ नका. बरणीमध्ये मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वी मिठाचे एक पॅकेट आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात नक्की ठेवाव्यात. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही आणू नये. शक्यतो मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली असू पण जाऊ देऊ नये. त्याआधीच बरणीमध्ये मीठ भरावे. शक्यतो मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्येच भरावे. कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ कधीही ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही मीठ तुम्ही देऊ नये. असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा 15% भाग भगवंताच्या धर्मासाठी अवश्य द्यावा. आपण भरपूर दानधर्म करावा. यासाठी नाही की आपण 1 रुपयाचे दान केले तर आपल्याला त्या बदल्यात 100 रुपये मिळतात. दानधर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. हे दान केल्याने आपली दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलते. तसेच अन्नदान केल्यामुळे आपल्याला कधी अन्नधान्याची कमतरता तुम्हाला भासणार नाही. आपल्याला शक्य होईल तेवढे तसेच अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू नक्की दान कराव्यात. तसेच आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते तुम्ही इतरांना नक्की जरूर द्यावं, जरूर दान करावं. आपण कितीही गरीब असला तरी आपले उत्पन्न कधीही कमी असले तरी कमीत कमी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तर नक्की दान करावं. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल. आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी जरूर दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल. आपल्या घरातील मुली जेव्हा माहेरी येतील तेव्हा तिचा आदर सत्कार करा, मान सन्मान करा आणि त्यांना नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. असे म्हणतात की नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर करणे. हा खूप म्हणजे पुराणा काळामधून हा धर्म आहे. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका. काही ना काहीतरी नक्की द्या, नक्की द्यावी. साडी, शृंगाराचे सामान, पैसे तुम्हाला जे शक्य होईल तेव्हा तुम्ही त्यांना नक्की द्या. हे त्यांना जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा तुम्ही आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्यांचे पुण्य अधिक पटीने मिळते. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळतात, आपल्याला नेहमी प्राप्त होतात. मुली नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेल्या पाहिजे. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत होत नाही. म्हणून मुलीचा आणि नंदांचा नेहमी सन्मान करा. त्यांना जे शक्य होईल ते त्यांना देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना आपल्याला पूजेतील साहित्याची आवश्यकता असते. म्हणजे जसे की तामण असेल, दिवा असेल. मग आपण ती देवपूजा झाली की ती भांडी आपण स्वच्छ करतो आणि पालथी झाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधी पालथी ठेवू नये, ती सरळ ठेवावी. लगेच देवघरामध्ये तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्यांचा कलश ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून ठेवावी. त्यामध्ये थोडीशी साखर ठेवावी किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना घालावे आणि त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा किंवा मुंग्यांना तुम्ही देऊ शकता आणि त्यात दुसरे पाणी ठेवून त्यावरती पुन्हा साखर गूळ झाकून ठेवावी. यामुळे घरामध्ये समृद्धी निर्माण होते. पुढील उपाय म्हणजे घरातील स्त्रियांना स्वयंपाक करताना कधीही मोजका स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर की संपूर्ण भांडी आपण अगदी रिकामी होऊ नयेत. कधीही एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी आणि भात काहीतरी शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरी चालेल, परंतु पूर्ण जेवण झाले की लगेच भांडी सर्व रिकामी होऊ नये, कारण स्वयंपाकामध्ये देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे म्हणजे जेवणाची भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मीचा अनादर होय. देवी लक्ष्मी घरातून जाण्याचे संकेत आहेत, त्यामुळे असे कधीही होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना 2 कापुराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरातील खोलीत कापूर फिरवा. कापुराच्या सुगंधाने, घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून ती बाहेर निघते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मीचे आगमन होते. देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून देवपूजेनंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापूर आणि आरती व घंटी फिरवावी. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरातील दररोज जो स्वयंपाक बनतो तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्या अगोदर देवाला नैवेद्य जरूर दाखवावा व नंतर जेवण करावे. यामुळे आपल्या घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. पुढील उपाय म्हणजे आपल्या दाराशी गाय आल्यास तिला पोळी व गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष संकट हरण करण्यासाठी येते. कारण काय आहे, हे लक्ष्मीचे स्वरूप आहे. गाईला गूळ व पोळी अवश्य द्यावी.
तसेच घरातील वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान नक्की करावा. कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केली आहे हे आपण कधी विसरू नये. कोणाशी कपट कारस्थानाने वागू नये. सर्वांशी आपण प्रेमाने वागावे. पैसे मोजताना कधी थुंकी लावून पैसे कधीही मोजू नये. यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो, ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून कधी उलटू नये, ते अशुभ असतं. हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून ते खर्च करायला सुरुवात करावी. संध्याकाळनंतर विशेष दिवे लागण्यानंतर कोणालाही पैसे देऊ नये. ही मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदरच करावी. सूर्यास्तानंतरची मोठी खरेदी केल्याने पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार कधीही करू नये. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा येत राहतो व सत्कारणी लागतो. कपाट किंवा तिजोरीवरती कोळ्याचं जाळं, कचरा, भंगार माल कधी ठेवू नये. दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतो तसेच दर अमावस्येला लक्ष्मीपूजन करावे. व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येईल. लक्ष्मी कृपेसाठी घरामध्ये अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते. देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करते. गल्ल्यामध्ये एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. तिजोरीच्या गल्ल्यामध्ये किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप अवश्य करावा. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो, सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपतो, त्याला लक्ष्मी कधीही सोडून जाते. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकू आणि लक्ष्मीची पावले काढावीत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी घरात अतिथी रूपामध्ये प्रवेश करेल आणि परत जाण्याची कधीही नाव घेणार नाही. जे लोक ओल्या पायांनी झोपतात, पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात, त्याच्या घरामध्ये लक्ष्मी कधीही येत नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशामध्ये थोडे तरी पैसे नक्की ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये. पैसाच पैशाकडे जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे.
जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, देवपूजा करून काम धंद्यास सुरुवात करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा अवश्य राहते. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये. तिजोरी बीम खाली ठेवू नये. तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी फलदायी असते. पैशासंबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपतीला लाल फुलं नक्की वाहावीत आणि एखाद्या अपंग आणि भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मूठभर भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावे. त्वरित अनुभव तुम्हाला नक्की येईल. या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती होते. जेवल्यानंतर खरकटे हाताने पैशाला, देवी देवतांच्या फोटोला कधीही स्पर्श करू नका. यामुळे घरामध्ये बरकत राहत नाही. किती पैसे कमावले तरी ते पैसे घरामध्ये टिकत नाहीत. घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे, कारण वाया जाणारे अन्न शाप देते की परिणामी घरात हळूहळू दारिद्र्य निर्माण करते, आजारपण येते. अशा घरामध्ये लक्ष्मी कधीही फार काळ टिकत नाही. अतिथी देवो भव. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की गेल्या काही कोणीही पाहुणे आपल्या घरी आले असेल तर त्या अतिथीचे स्वागत मनमोकळेपणाने करावे. अतिथीला पाहून तोंड व वेडेवाकडे करू नये. ज्या घरात अतिथींचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवी देवता वास्तव करण्यापासून करत नाही. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट आम्हाला प्रोत्साहित करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐकल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.